नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता महाराष्ट्रात RTOंची संख्या पेपरलेस सेवा चालू झाल्यामुळं संख्या वाढणं हे फार गरजेचं आहे. आता मुंबईतसुद्धा सर्वसाधारणपणे अजून वाहनांची संख्या पाहता तिथल्या कामकाजाच्या दृष्टीनं अजून दोन सहाय्यक परिवहन अधिकारी कार्यालय वाढवणं हे फार अत्यावश्यक आहे. म्हणजे आता दहिसर RTOमधील जो गोरेगाव, तो दहिसर चेकनाका एरिया आहे, त्यातला एरिया शासनाला फोडावा लागेल आणि गोरेगावसाठी एक सहाय्यक परिवहन अधिकारी कार्यालय हे त्यांना करावं लागेल. आणि त्या कार्यालयात मग जोगेश्वरी, मलाड, आणखीन गोरेगाव हा विभाग घेतला तर जनतेची कामं पटकन होतील. शिवाय पूर्वेला भांडूप, मुलुंड आणि कांजूरमार्ग ह्या तीन विभागासाठी सहाय्यक परिवहन अधिकारी जर शासनानं कार्यालय काढलं तर महत्त्वाचं काम हे जनतेला सहज कामं होतील आणि फटाफट कामं होतील. म्हणजे छोटी छोटी कार्यालयं ही पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा ही झालेली आहे, त्याच्यामुळं त्याच्यात काही आता प्रश्नच येत नाही.
8 बजे तक आओ.
म्हणजे ह्या छोट्या जागेत 1000-1500, म्हणजे 2 BHKमध्ये सुद्धा ही कार्यालये बसतील आणि ते स्वमालकीच्या जागा घेऊन, म्हणजे जर तिथं 40 कर्मचारी असतील, सहा इन्स्पेक्टर, आठ इन्स्पेक्टर जर असतील आणि दोन सहाय्यक परिवहन अधिकारी असतील तर जनतेची कामं पेपरलेस सेवेनं पटापट होतील. आता जर उदाहरण सांगायचं म्हणलं, आपण वाहन घेताना बँकेचं कर्ज घेतो आणि ते कर्ज फिटल्यानंतर पूर्वी HP उतरण्यासाठी, करारनामा क्रमांक करण्यासाठी फार झंझट करावा लागत होत्या, त्याच्यामुळे त्यात लोचा होत होता. आता मात्र आपलं कर्ज फिटलं की त्याच दिवशी बँकेनं हायपथिकेशन कॅन्सल करण्यासाठी त्यांच्या लॉगिन IDमधून सर्व अपलोड करायचं आहे. म्हणजे त्या वाहन मालकानं RTOला जाण्याची काहीही गरज नाही, काहीही गरज नाही. आता फक्त त्यांनी अपलोड करायचे आहे, तुम्हाला ते 10 दिवसात RC book घरी येणार. म्हणजे तुमचं कर्ज फिटलं की बँकवाला तिथून हायपथिकेशन हे कॅन्सल करणार आणि त्यासाठी बँकेला 250 रुपये फी द्यायची आहे. म्हणजे त्याचं व्हेरिफिकेशन नाही, काहीसुद्धा नाही. ऑनलाईनला जर ती कागदं पडली की RTOवाल्यांनी ते क्लिक करायचं आहे. म्हणजे 10 दिवसात RC book तुमचं हे होणार. OTP तो फॉर्म भरताना लागतो, तुमचे पेपर लागतात, ते पेपर अपलोड करतील. तुमचा इन्शुरन्स वगैरे जे काय स्टेटस आहे, एम परिवहन ॲपवरून ते बँकवाले स्टेटस काढतील आणि त्या स्टेटसची कॉपी ही तिकडं अपलोड करतील पेपरला सगळे आणि ते आरसी बुक वगैरे स्कॅन करतील आणि RTO अधिकारी 48 तासात त्या बँकेच्या लॉबिंग IDतून आलेले पेपर HP cancel करणार आणि 10 दिवसात तुम्हाला ते पोस्टानं RC book येणार. आता अनेक अधिकारीसुद्धा आज या उद्या या आणि लोकांना फसवत असतात. ते RTOच्या समोरचे गुरु लोक बी सांगतात. प्रत्येक वाहन मालकानं आता लक्षात ठेवायचं आहे, बँकांच्याकडे जर तुम्ही गेला आणि तुमचं कर्ज फिटलं की शेवटचा हप्ता भरताना त्यांना सांगायचं माझी HP उतरा, तुमच्या लॉबिंग IDमधून भरा, मला 10 दिवसात पोस्टाने येईल, जाताना पेपर घेऊन जायचं आणि त्यांना 250 रुपये जी फी आहे ती द्यायची. त्याच्यामुळं आता RTOच्या समोर अर्ज भरणं किंवा गुरुकडे जाणं हा तुम्हाला प्रश्नच राहणार नाही. जलद गतीनं सहज HP उतरण्याचं काम पेपरलेस सेवेत गेलेलं आहे. वाहन मालकांनी हे मात्र लक्षात ठेवलं पाहिजे की कर्ज फिटलं की बँकेत जाताना आपले सगळं आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे हे सगळे पेपर घेऊन जायचं आणि बँकवाल्याला सांगायचं आमची HP उतरून द्या, मला 10 दिवसांना पोस्टानं येईल. मग ते पेपर अपलोड करतील, फी भरतील त्यांच्या ह्याच्यातून, त्यांची 250 रुपये आपण फी त्यांच्या खात्यात भरायची आहे, कर्ज खात्यात. म्हणजे कर्ज नील होत त्या दिवशी, पुन्हा काहीही कुठली झंझट नाही. बँकाचीच जबाबदारी आहे की हे ऑनलाईननं त्यांची HP cancel करून दे. कर्ज देताना जशी हक्कानं बँकवाले HPची नोंद करतात तशी कायद्यानुसार त्यांनी HP उतरून द्यायचे आहेत. ग्राहक त्यांना 250 रुपये देईल. त्यांच्याच लॉबिंग IDतून आलेले पेपर जे आहेत ते RTO अधिकारी ऑनलाईनला चेक करतील आणि ते 10 दिवसात तुम्हाला RC book येईल. राहतो प्रश्न, तुम्हाला कुठलं RC book आता घेऊन जावं लागेल की ज्या पतपेढ्या वगैरे काय आहेत त्यांची ट्रेड सर्टिफिकेट वगैरे ही सगळी संपलेली आहेत, त्यांचे मात्र त्यांना मॅन्युअल पेपर द्यावं लागतील. हे मात्र तितकंच खरं आहे. आणि जर काय आता हे सगळं आधुनिक तंत्रज्ञानावरती काम आहे, जनतेनं सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. आणि आपलं काम HP cancel करण्याचं काम आता बँका पतपेढ्याच करतात. त्यांनी त्यांच्या लॉबिंग IDतून ते पेपर सगळे व्यवस्थित भरायला पाहिजेत. साईटवरती पेपर दिसले पाहिजेत. ती मेल आली की अधिकाऱ्यानं आता ते काय तो परवानाधारक वगैरे हे काय बघायचं नाही, HP cancel, त्याचे पेपर दिसत आहेत ना, स्टेटस दिसतंय ना, ठणकिनी HP cancel करायची, 10 दिवसात पोस्टानं घरी आलं पाहिजे. पेपरलेस काम आहे. आता पेपर मागायचे नाहीत, वाट बघायची नाही कुणाची, की बँकेचं लेटर त्याला मेल पाठवा आणि ही करा. हां, पण एखादं मॅन्युअल पद्धतीचं आहे, तो पतपेढीवाला डुबलेला आहे तर ते तुम्हाला व्हेरिफिकेशन करावं लागेल. पण ज्यांची QR कोडवाली QR कोडवाली लेटर आहेत, त्यांचं ट्रेड सर्टिफिकेट योग्य आहे, वैध आहे, अशा बँक लेटर जी असतील ती तात्काळ ही RTO अधिकाऱ्यांना कामं करावी लागतील. RTOवाल्यांनी काय कशाला करायची, कशाला करायची, बघू आपण, बघू आपण, RTOवाल्यांनी सुद्धा चाल ढकल करायची नाही, नाहीतर हे सुद्धा प्रकरण तुमच्या अंगलटी येऊ शकतं ना. घर बसल्या बँकच आता HP cancel करून देणार. हा व्हिडिओ प्रत्येकानं एकमेकाला शेअर करा आणि त्या RTOवाल्यांना शेअर करा. बघा म्हणायचं पुरा लोकांना उगाच फसवत जाऊ नका. घर बसल्या बँकच HP उतरून देणार. HPची कॅन्सल करण्याची, करारनामा हायपोथिकेशन कॅन्सल करण्याची आता कुठलीही झंझट नाही. बँकेची जबाबदारी ऑनलाईननं HP cancel करून द्यायची. आपण त्या बँकेत गेलं की ज्यांचं QR कोडवालं लेटर्स आहेत बँकेची, ते तुम्हाला ताबडतोब त्यांच्या ह्याच्यावरनं करून द्यायला लागलेले आहेत. असं काही नाही, ही कामं होतात. पण गुरु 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 गुरुला विचारायचं काय असं डायरेक्ट डायरेक्ट आता RTOची पूर्ण गर्दी हटणार आहे. तुमचं वाहनाचं फिटनेस बी आता काय गुरुला बिरुला काय मागायचं नाही कुणाला. त्या रिक्षावाल्यांच्यामुळं घोळ आहे हो सगळा. गुरु गुरु गुरु, परमिट निकालो, मेरा पासिंग करो. इतना भारी भारी उनके पास मोबाईल आहे, ऑनलाईननं ते काम करू शकत नाही, म्हणून तर भ्रष्टाचार होतोय. जनतेनं हा व्हिडिओ ऐका, much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ ऐकत राहा, एकमेकाला शेअर करा आणि प्रॅक्टिकली काम करत राहा. त्यातूनच आपला फायदा होणार आहे. पेपरलेस सेवा ही चालू होणार आहे, झालेली आहे. पण आपणच गुरु गुरु साहेब साहेब करतो म्हणून ते आपणाला गंडवतात, हे मात्र कुणी विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.